भाजपचे नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी नुकताच panhala तालुक्याच्या पश्चिम भागात संपर्क दौरा केला. करवीर विधानसभा मतदारसंघ भाजपला मिळावा असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला असून त्याबाबतचा अहवाल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik आणि वरिष्ठांकडे आपण लवकरच पाठवणार असल्याचं नाथाजी पाटील यांनी सांगितलं. भाजप ग्रामीणचे नूतन जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी संपूर्ण जिल्हा दौऱ्याला नुकतीच सुरुवात केली आहे. या दौऱ्याची सुरुवात panhala तालुक्याच्या पश्चिम भागामधील कळे मल्हारपेठ या ठिकाणाहून करण्यात आली. त्यानंतर भाजपाचे तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन शासनाच्या योजनांची माहिती दिली. भाजपानं सर्वसामान्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या असून या सर्व योजना शेवटपर्यंत चालू राहण्यासाठी शासनानं त्याची आर्थिक तरतूद करून ठेवली आहे. योजना बंद पडतील अशा वावड्या उठवण्याचा प्रयत्न विरोधकांनी केलाय, पण येणाऱ्या निवडणुकीमध्येच विरोधकांना आपली जागा कळेल असं नाथाजी पाटील यांनी सांगितलं. करवीर विधानसभा मतदारसंघ भाजपला मिळावा असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला असून याबाबतचा अहवाल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्याकडे आणि वरिष्ठांकडे आपण लवकरच पाठवणार असल्याचं पाटील यांनी नमूद केलं. पत्रकारांसाठी कल्याणकारी महामंडळ व्हावं यासाठी आम्ही सर्वजण मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार असल्याचं panhala तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर आनंद गुरव, डॉक्टर अजय चौगुले, शिवाजी बुवा, लालासो पवार, मारुतीराव परितकर उपस्थित होते.